अरे बापरे, अवैध वाळू उपशा संदर्भात शहराध्यक्षांचा महसूल आणि पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप. तर शहर व तालुक्यात महसूल आणि पोलीस खात्याला मिळतो मोठा मलिदा, त्यामुळे कारवाईला खचतात. कशी केली पोलखोल बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पी मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण आलेलो आहोत sangamner शहरातील sangamnerचे शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष दिनेश फटांगरे यांच्या कार्यालयामध्ये. आज या ठिकाणी वाळू माफियावरती कारवाई व्हावं किंवा नाही व्हावं, अधिकाऱ्यांसंदर्भात जो संभ्रम निर्माण झालेला आहे त्या संभ्रमा संदर्भात देखील आपण या ठिकाणी त्यांना काही प्रश्न करणार आहे आणि त्याचे सडेतोड उत्तर देखील या ठिकाणी आपण बऱ्याचशा वेळी बघितलं असेल, लिखाणाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रखर अशी भूमिका मांडणारे शहराध्यक्ष दिनेश फटांगरे यांची भूमिका आपण बघितलेली आहे आणि आज न्यूज एन एम पीच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वप्रथम दिनेश भाऊ, तुमचं स्वागत न्यूज एन एम पी वरती.
धन्यवाद.
दिनेश भाऊ, sangamnerमध्ये किंवा तालुक्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर बऱ्याचशा ठिकाणी वाळू व्यवसाय हे अगदी जोमाने चालू आहे आणि प्रांत अधिकारी असतील, तहसील अधिकारी असतील किंवा त्यांचे खालचे तलाठी असतील, यांनी नेमक्या कारवाया कशा करायला पाहिजे, कारण ज्या पद्धतीने या कारवाया होत्या या कारवाईमध्ये आपलं समाधान होतं.
या ठिकाणी sangamner शहराच्या आसपास इकडं समजा कासारवाडी असेल, खांडगाव असेल, निमजचा परिसर असेल, त्याच्यानंतर इकडं खाली आपला प्रवरेचा पुलाजवळ नर्सरी म्हणून एक स्पॉट आहे, त्याच्यानंतर नर्सरी आहे, त्याच्या पुढं हा, त्याच्या पुढं फार बरेच अजून दोन तीन स्पॉट, वाटीचा डो वगैरे आम्हाला मेसेज करीत असतात काही पर्यावरण प्रेमी लोक, इथं इथं असं असं चालू आहे.
बरोबर बरोबर बरोबर,
तर त्या संदर्भात आम्ही आम्हाला कोणाची तक्रार आली तर अधिकाऱ्यांना कारवाई करण्यासाठी कळवतो, कारण आम्हाला आमदार साहेबांनी आधीच सांगितलेलं आहे आपल्याला चुकीच्या कामाला कोणत्याही पाठिंबा द्यायचा नाही, कोणत्याही दोन नंबर धंद्या धंद्यावाल्यांना आपल्याला सपोर्ट करायचा नाही.
नक्कीच.
अमोल भाऊची प्रतिमा एकदम स्वच्छ आहे, त्या प्रतिमेला कुठेही डाग पडू नये याची आम्ही कायम काळजी घेत असतो. तर विषय काय झालेला आहे आता वाळू संदर्भात, या ठिकाणी यापूर्वी अमोल भाऊ आमदार नसताना लोकमत सारख्या एका मोठ्या वृत्तपत्राने या sangamnerच्या वाळू उपशाची दखल घेतली होती आणि sangamnerचं नदीचं पात्र तीस फूट खोल गेलंय अशी चौकटीत बातमी टाकली होती आणि त्यावेळेस हे माजी आमदार महसूल मंत्री होते, त्यामुळं या ठिकाणचे काही अधिकारी अजून त्यांच्या काळात आलेले आहेत, ते त्या ठिकाणी त्यांचे आर्थिक हित संबंध होते, मी असा आरोप करतो कारण माझ्याकडे पुरावे आहेत.
बरोबर. बरोबर
आणि त्या आर्थिक हित संबंधामुळे ते काही वाळूवाल्यांवर कारवाई करत नाही. इकडून कोणाचं तक्रार वगैरे गेली, पोलीस प्रशासनाकडे तक्रार गेली किंवा महसूलवाल्यांकडे तक्रार गेली तर ते आधीच त्या वाळूवाल्यांना फोन करून सांगतात कारवाई जाण्याच्या पूर्वी, तर तुम्ही गाड्या काढून घ्या, आम्ही कारवाई करायला येऊ राहिलो. मग ते काहीतरी आपली थातूर मातूर कारवाई तिथं चक्कर मारून यायची, आम्हाला तिथं कोणी सापडलं नाही, आम्ही जाऊन आलो.
बरोबर बरोबर
आणि ते निघून आले का परत त्यांचा रात्रीच खेळ चालू तुमच्या बातमीप्रमाणे चालू होतो.
ह्या वाळू उपशाचा विषय असा आहे, तो जो प्रवरेचा पूल आहे तो इंग्रजांच्या काळातला आहे, म्हणून तो आज टिके टिकलेला आहे.
नक्की.
तिथली परिस्थिती संगमनेरच्या पर्यावरण प्रेमी लोकांनी जाऊन पाहावं एकदा त्या पुलाची आज काय अवस्था आहे.
बरोबर.
हा पूल कधी पडू शकतो, इतकी बेकार त्याची वाळू उपशामुळे अवस्था झाली.
मोठ्या धोक्याचा संकेत तुम्ही आजच देताय.
हम्म हा नाही नाही होऊ शकतं ना. मी स्वतः रिअल मला लोकांनी पण तिथून व्हिडिओ काढून पाठवले, काही समाज माध्यमातूनही ते व्हिडिओ व्हायरल झाले, तुम्ही पाहिलं असेल.
बरोबर बरोबर.
म्हणजे जर एवढा जर रात्रंदिवस वाळू उपसा चालू असून या ठिकाणी ते काही लहान गोष्ट नाही ना बुवा, असं गपचीप खिशात घालून नेली.
नक्की.
अहो रात्रंदिवस वाळूच्या गाड्या रोज रोज चालतात, त्याच्यावर रील येतात.
बरोबर.
म्हणजे यात आमदारांच्या नाव, आमदारांची प्रतिमा, विद्यमान आमदारांची कुठंतरी खराब करण्याचं, त्यांच्या नावाला थोडं बदनाम करण्याची काही शक्ती या ठिकाणी कार्यरत का आहेत का काय, अशी आम्हाला आता शंका यायला लागलेली आहे.
थोडस थांबवतो आणि मागं घेतो तुम्हाला पुन्हा. आता तुम्ही सांगितलं रील्स येतात, रील्स म्हणजे व्हिडिओ येतात इंस्टाग्रामवरती.
हा,
नाशिक जिल्ह्यामधून आय जी यांनी थेट आदेश काढलेले आहेत. संगमनेरमध्ये ते आदेश लागू नाहीये का?
संगमनेरमध्ये आदेश अमोल भाऊंनी सक्त सूचना दिलेल्या आहे, कोणालाच पाठीशी घालू नका. तो आमच्या पक्षाचा कार्यकर्ता असला, आमच्या संबंधित असला तरी अवैध व्यवसायात मी कोणाचंही समर्थन करणार नाही, असे सक्त आदेश अमोल भाऊंनी दिलेले आहे. त्यामुळे अमोल भाऊ कोणत्याही अधिकाऱ्याला सांगत नाही याच्यावर कारवाई कर, याच्यावर करू नको. इथून मागे यशोधनमधून कोण आदेश द्यायचं, कोण कोणाचे ट्रॅक्टर सोडायचे याची आमच्याकडे माहिती, कुणी कोणाच्या गाड्या सोडल्या, सगळं रेकॉर्ड आहे. मी माहितीच्या अधिकारात सगळी माहिती मागितलेली आहे. या अवैध वाळू उपशामुळे आजपर्यंत हजारच्या पुढं निष्पाप लोक बळी गेलेले.
नक्कीच.
अहो कोणीच दखल घेतली नाही. अधिकाऱ्यांना शंभर टक्के सांगतो, आमचं यांचे आर्थिक हित संबंध आहे आणि या वाळू उपशाला अधिकारी जबाबदारी घेतली.
तुमच्या या शब्दावर मी कालची घटना, ज्यावेळी परवा दिवशी रात्री तेरा तारखेला तहसीलदार साहेबांनी स्वतः गाडी धरली, ती गाडी संगमेश्वर पोलीस स्टेशनमध्ये आणून तिच्यावरती कारवाई केली. काल आम्ही पत्रकार त्या ठिकाणी गेलो, त्यांना जाब विचारला आणि त्यांना सांगितलं की याची बाईट तुम्ही द्या, जशी आज तुम्ही माहिती देताय कॅमेरा इन ऑन कॅमेरा, असं त्यांना सांगितलं तर तुम्ही माहिती द्या.
हम्म हम्म बरोबर.
तर त्यांनी गिरी म्हणून नायब तहसीलदार आहे त्यांच्यावरती ते लोटलं आणि त्यांनी तिथं फक्त ड्रायव्हरचं नाव उघडपणे सांगितलं, मात्र इतर कुठलीही माहिती, मालक कोण, काय धरली, कशी कारवाई करणार, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही आमचं तेच म्हणणं आहे ना. अहो तो बिचारा ड्रायव्हर पोटासाठी येतो, त्याचं फक्त गाडी चालवण्याचं काम असतं, त्याला काय माहिती ते अडाणी लोक असते वाळूच्या गाड्या चालवणारे.
नक्कीच.
याची इथून मागे ज्या घटना घडलेल्या आहे, तिकडे देव देवगावला ते पाटात गाडी पडून तीन चार लेबर लोकांचा बळी गेला ना हो, ड्रायव्हरचा, लेबर लोकांचा.
गांधरपाडा, हो हो हो, देवगावमध्ये दोन बळी गेले, गांधरपाडामध्ये गांधरपाडा.
हा, त्याच्यानंतर इकडे विहिरीत गाडी गेली, तिथं ते एक ड्रायव्हरचा म्हणजे घरचा तो करता माणूस होता, तो आंबोऱ्याचा का कुठला ड्रायव्हर होता, त्याची बॉडी दोन दिवस शोधित होते.
बरोबर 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 बरोबर.
म्हणजे काही कुटुंब या वाळू व्यवसायामुळं, या अवैध वाळूमुळे उद्ध्वस्त झालेले. या गाड्यांची कंडिशन अतिशय खराब असते, भंगारमधून आणलेल्या गाड्या असतात.
दुसरा एक प्रश्न मी काल त्यांना विचारला आणि सांगितलंय का साहेब, ज्यावेळेस तुम्ही या पथकाचे याच्या या ज्या तस्करांच्या पाठीमागे ज्यावेळेस लागतात त्यावेळेस तुम्ही त्यांच्या मागे लागताय का ते तुमच्या मागे लागतात?
बरोबर आहे ना, हा मुद्दा एकदम रास्त मुद्दा मांडलेला आहे तुम्ही.
कारण
विषय काय झालेला आहे माहिती का, या ज्या पुलाखालून ज्या गाड्या चालतात, या पुलाखालून चालणाऱ्या गाड्या या सगळ्या पावबाकी रोड इकडे आता डेव्हलपमेंट एरिया आहे सगळा, मालदा रोड, घुलेवाडी हा पट्टा, आणि तिथं अतिशय चांगले लोक राहतात, चांगल्या लोकांची तिथं वस्ती आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, एक सुशिक्षित वर्ग, हा सुशिक्षित वर्ग तिथे आहे.
शिक्षक. हो हो
ते काय कोणाला त्रास देत नाही, कोणाच्या आद्यात नसतं, मध्यात नसतं, पण तिथं रात्रभर हे वाळू तस्कर गिरट्या घालत राहतात. तहसीलदार तिथं महसूलचे काही तलाठी वगैरे राहायला असतील, कायम त्यांच्या वॉचवर तिथं फिरत असतात.
बरोबर
आणि त्याच्यात बहुतेक जण हे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहे आणि रात्रंदिवस हे जर फिरतात, हे पोलिसांना, नाईट राऊंडच्या पोलिसांना महसूलवाला दिसत नाही का?
बरोबर.
यांच्या गाड्यांमागे फिरतात, यांनी कारवाई केली पाहिजे ना त्यांच्यावर. यांचे हात काय बांधलेले आहे का? हा? यांना कोणाचा आदेश आहे का कारवाई करू नका? तसं आम्हाला सांगा ना.
नक्कीच हाच प्रश्न आम्ही त्यांना केला का
हा? हा? अहो तुम्ही जर आर्थिक फायद्यासाठी स्वतःच्या जर संगमनेर तुम्ही इथून जाणार आहे, आम्हाला इथं आयुष्यभर इथं काढायचंय, आम्हाला आमच्या पुढच्या पिढ्यांना काढायचंय. अहो जर इथलं जर पर्यावरणाला धोका तयार झाला त्याचा तुम्हाला तोटा होणार नाही, त्याचा तोटा संगमनेरकरांना होणार आहे.
स्थानिक लोक.
आज नदीची अवस्था अशी आहे का एखाद्या म्हणजे आता मी बोल लय घाण बोलू शकतो या गोष्टीवर, अहो आईची भाडं खाण्याचा प्रकार आहे प्रवाह, ही आई आपली माई, हे कुठेतरी थांबायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच
अधिकाऱ्यांनी यांच्यावर कडक कारवाई लावा ना मोके, एका एका सात आठ आठ दहा दहा गुन्हे दाखल, दोन दोन दोनच्या पुढे गुन्हे दाखल, यांना तडीपाराच्या नोटीस काढा ना तुम्ही.
दाखल आहे.
हा मोकासारखी एखादी कडक कारवाई करा. नाशिक जिल्ह्यात जी आता गुन्हेगारांना जी धिंड काढली तशी धिंड काढा यांच्या. नक्कीच कायद्याचं कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती संगमनेरात या वाळू तस्करीमुळं त्याला वेगळ्या स्वरूप, जातीय स्वरूप येऊन संगमनेरचं निवडणुकीच्या आधी सुद्धा वातावरण बिघडू बिघडू शकतं.
याच याच विषयावर मी तुम्हाला अटन करणार होतो की सोशल मीडियाच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर या सर्व व्यवसायाला, अवैध व्यवसायाला अधिकाऱ्यांच्या कुचकामी कारवाईमुळे जातीय सलोखा बिघडण्याचं कुठंतरी चित्र एकंदरीत दिसून येतं, त्याबद्दल काय बोलणार?
बरोबर आहे ना? नाही नाही आता बरोबर आहे ना, हे सगळे गुन्हेगारी वाळूवाले हे एकही मला सापडून नका त्याच्यावर गुन्हा दाखल नाही.
बरोबर.
याच्यात काही चांगले लोक जात नाही, याच्यात गुन्हेगार प्रवृत्तीचे राजकीय कुठंतरी पाठबळ असणारे हेच कार्यकर्ते डेअरिंग करू शकतात.
नाही, नक्की.
आणि मग हा जो तिथून जो वाळू उपसा होतो तो आजूबाजूला शहरात जास्त डेव्हलपमेंट जे एरिया आहे, जिथं आता सुशिक्षित वर्ग मोठ्या प्रमाणात जागा घेऊन तिकडे राहायला जातो, तिथं बांधकामं चालू आहेत, तर त्या ठिकाणी हे वाळू तस्कर गुन्हेगारीचे गुन्हेगार वाळू तस्कर रात्रभर रात्रभर तिथं गरके मारीत असतात कॉलन्यांमध्ये इकडं तिकडं.
बरोबर
आणि त्याच्यातून लहान लहान मुलींची अक्षरशः आठवी दहावीच्या मुलींची छेडछाडीचे प्रकार माझ्या कानावर आलेले आहेत, काही महिलांच्या छेडछाडीचे प्रकार माझ्या कानावर आलेले आहेत.
बरोबर
आणि त्याला संगमनेरचं वातावरण या गोष्टीमुळे जर बिघडलं तर पूर्णपणे महसूल आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहील, कारण त्यांच्या आर्थिक हित संबंध आम्ही जाहीर आरोप करतो.
बरोबर. कारण आता एक आठ दिवसापूर्वी देखील एक गाडी धरली गेली दिल्ली नाका परिसरामध्ये. त्या ठिकाणी जर आपण सीसीटीव्हीचे फुटेज जरी तपासले किंवा आमच्याकडेही काही असे पुरावे उपलब्ध झालेले आहे का एक गाडी धरायची आणि एक गाडी सोडायची, त्यामध्ये मागची गाडी सोडायचं कारण काय आणि पुढचं गाडी धरायचं कारण काय हे देखील आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र याच्यावर देखील उत्तर दिले गेले नाही. याचा अर्थ काय समजायचा आपण?
अहो मग माझं तेच म्हणणं आहे ना, यांच्या आर्थिक हित संबंध आहे. तुम्ही माहिती घ्या ना, पत्रकार एक जागृत पत्रकार आहे शौकत भाई, तुम्ही गावातले, तुम्ही कायम चुकीच्या गोष्टींना आवाज उठवतात आणि तुमच्या बी या गोष्टी लक्षात आल्या असेल ना.
नाही, नक्कीच आम्ही
आता समजा मी चोरी केली, माझ्याबरोबर दुसरा चोर असला, हा मग मला धरायचं आणि त्याला सोडून द्यायचं, म्हणजे तो तर काही तर त्यांच्या आर्थिक हित संबंध असल्याशिवाय सोडून देणार आहे का?
बरोबर बरोबर
गुन्हे सारखेच आहे ना.
नक्कीच.
हा?
चार दिवसापूर्वी म्हणजे मागच्या आठवड्यात खांडगाव रोडला,
आणि वेळेला हे पैसे कोण गोळा करतं, पोलिसांचे, महसूलचे, याचे सुद्धा माझ्याकडे पुरावे, हे सुद्धा मी समोर आणू शकतो.
बरोबर,
परंतु मला अमोल भाऊंनी काही सूचना दिलेल्या आहे, त्यांना आपण त्यांच्या अमोल भाऊ स्वतः कारवाई करणार आहेत असा मला शब्द दिलेला आहे. मी मला काय पुरावे द्यायचे ते अमोल भाऊंकडे दिलेले आहे, आमदार साहेबांकडे.
नक्कीच. आपण शेवटी काय आवाहन करणार जनतेला आणि जे महसूल आणि पोलीस प्रशासन यांना काय आवाहन करणार शेवटी?
आम्ही जनतेला आता महसूल प्रशासनाला आणि त्या पोलीस प्रशासनाला काय आव्हान आव्हान करू शकत नाही, आम्ही थकलोय त्यांना सांगू. त्यांचं त्यांचे ज्यांनी काही म्हणजे ते काहीतरी थातूर मातूर कारवाई करायची, मोठा आव आणायचा, निघून जायचं, यांना आपल्याला हे सगळं माहिती आहे. अहो यांचे सीडीआर चेक करा ना तुम्ही, यांच्यात रात्रीच्या तलाठी फिरते ना, अहो यांचे सगळे वाळूवाल्यांचे नंबर आहे, यांचे कॉल रेकॉर्डिंग चेक करा मागणी करून अधिकाऱ्यांनी.
बरोबर बरोबर बरोबर.
याच्यात जर वाळूवाल्यांचे फोन नसले रेकॉर्ड म्हणजे आलेले यांना किंवा गेलेले, तर मी राजकारणातून संन्यास घेईन.
नक्कीच फार मोठा शब्द देत आहे आणि तो एकदम पुराव्यानिशी देत आहे आणि ते तसंच सिद्ध होणार आहे, कारण त्यांच्याकडे रेकॉर्ड निघणार आहे. तुम्ही राजकीय काही संन्यास घेणार नाही, मात्र त्यांना त्यांच्या नोकऱ्या त्यांना घालाव्या लागतील.
आणि दुसरा विषय, याच्यामुळं संगमनेर शहराची कायदा आणि सुव्यवस्था बिघडू शकते. अधिकाऱ्यांनी परिस्थिती हाताबाहेर जायच्या आधी याच्यावर कडक कारवाई करून या व्यवसाय निदान शहरालगतचे तरी कायम बंद केले पाहिजे. जिथून आपल्या रहदारीचा एवढा मोठा पूल, इंग्रजांनी आपली एक वास्तू आहे, ऐतिहासिक वास्तू आहे, तिला सुद्धा याच्यामुळे धोका निर्माण झालेला आहे. इकडे कसारवाडी, गुंजाळ, आपलं या खांडगाव या भागात, त्याच्यानंतर पुढं निमज भागात.
खांडगाव भागामध्येच मागच्या आठवड्यामध्ये दोन डंपर धरल्या होत्या महिला पथकाने, महिला तलाठी पथकाने दोन डंपर धरल्याची जोरदार चर्चा झाली. गाड्या काही अंतरापर्यंत आणल्या आणि सोडून दिल्या. म्हणजे कुठंतरी हे मिली बघत असते यांची दरवेळी हे दिसून आलेलं आहे
अहो ऐका ना, सोडून नाही, यांच्या नाकावर टिचून इथं पोलीस याच्यात कॉलनीत यांनी वाळू तस्करांचे वाहन आणून लावले, तर कित्येक वाहन रात्रीतून गायब झाली, यांना माहीत सुद्धा नाही, यांच्याकडे पंचनामे नाही, यांनी किती दंड केला आजपर्यंत वाहनांना त्याचं काहीच नाही.
कॉलनीतून.
मी सगळं माहिती ज्या अधिकारात किती माणसं मृत्युमुखी पडले वाळूच्या खड्ड्यात, त्याची सुद्धा मी माहिती मागितली तालुका शहर सगळ्या पोलीस स्टेशनकडे, त्याची सुद्धा मला एक योग्य माहिती दिली नाही. म्हणजे यांना सगळं माहिती कुठं काय चालतं कुठं काय चालतं, पण यांची मानसिकता नाही, कारण यांना जुन्या सवय लागलेल्या आहे. आणि अमोल भाऊंनी हे सगळं प्रकार बंद करायचा अमोल भाऊ प्रामाणिक प्रयत्न करीत आहेत, म्हणून काही या शक्ती या असे रील वगैरे टाकणे, इकडं तिकडं जातीवाद करीत फिरणे, या असे प्रकार संगमनेरात या घडून आणत आहे असा आमचा आरोप आहे.
बरोबर, बरोबर, तुमचा आरोपही योग्यच आहे, कारण की अमोलभाऊ खताळ आमदार ज्यावेळेस झाले त्यांनी त्यावेळी दोन तीन कारवाया स्वतःहून धरून रात्रीच्या नाईटला फिरून त्यांनी दोन तीन कारवाया केलेल्या हे दिसून आलेले, जनतेने बघितलंय आणि त्या संदर्भात त्यांचं कौतुक देखील झालं. आता काही दिवसापूर्वी जे गाड्या आपण जर बघितल्या रस्त्यावरती तहसीलच्या गाड्या पुढे चालतात, त्यांच्या मागे पंचवीस तीस मोटरसायकल मागे चालतात. त्याच्यामध्ये असा एक नियम दिलेला आहे, त्यांचा जर आठवड्याचा जर तुम्ही जी आर पाहिला, त्यांचा आदेश जर बघितला, त्या आदेशामध्ये नमूद केलेला आहे कुठलाही तहसीलचा अधिकारी तलाठी ज्यावेळेस पथक घेऊन रवाना होतो त्याच्यासोबत पोलीस कर्मचारी किमान देऊन किमान दोन असावे पथकासोबत. मात्र असं कधीही कुठेही कारवाई झालेली नाही.
अहो मग मी तुम्हाला तेच सांगतो, यांची आर्थिक आर्थिक हित संबंध आहे ना. आता हा पोलीस पैसे गोळा करतो म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत जात असतील, याच्यात काही शंका नाही.
म्हणजे महसूलच्या वाटत पोलीस नको, पोलिसांच्या वाटत.
म्हणून महसूल अधिकाऱ्यांनी यांना पत्र देऊन सुद्धा हे काहीतरी संख्याबळाचं कारण सांगतील काहीतरी असं, म्हणजे मला अनुभव आहे बरं की, मी म्हणजे उगाच नाही बोलत, आमच्याकडे पोलीस उपलब्ध नाही.
बरोबर बरोबर,
शेवटी काय ते आता बिचारे तलाठी ते काय करणार, नाही म्हटलं होते आपले त्यांचं त्यांचं जात आहे, पैसे गोळा करीत आहे, काही काही ठिकाणी माराही खात्या वाळूवालांचा. पण काय आता ते आपण म्हणतो ना एक मराठीत म्हणे हाकीला काय टिंब टिंब, <laughs> म्हणजे काय आता लय अवघड आहे याच्यावर.
नक्कीच काल तहसीलदारांनी शब्द दिलेला आहे का इथून पुढे जे काही पथक निघेल त्याच्यासोबत पोलीस गाडी असेल. कारण याला कारण असं, पोलीस गाडी आतापर्यंत जर आपण बघितलं तर खाकीला दबात आहे, कुठंतरी गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक घाबरतात हे दिसून येत.
ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे ना,
मात्र नायब तहसीलदार हे ज्यावेळेस नदीवर जातात तर त्यांच्यावरती लोक धावून येतात, असाच काही प्रकार तुम्ही देखील सोशल मीडियातून मांडला होता.
बरोबर आहे ना सर, सत्य परिस्थिती. अहो अधिकाऱ्यांना हल्ले होतील, तुम्हाला खोटं नाही सांगत, जर पोलीस त्यांच्यावर गेले नाही महसूल अधिकाऱ्यांबरोबर तर या वाळूची काही काही लोकांना जेबीला इतकं रक्त लागलेलं नाही. हा धंदा करण्यासाठी ते एखाद्याचा जीव येऊ शकतात, कारण त्यांना दुसरा काही व्यवसाय नाही पोट भरायला. आणि या माध्यमातून कायम संगमनेरचं सामाजिक वातावरण बिघडवण्याचं काम चालतं. तुम्ही आता काय विषय म्हटले होते ना, आणि पोलीस, अहो पोलीस आता जर पोलिसांना जर हप्ते चालू आहे तर ते टाळाटाळच करणार ना, कारण त्यांनी हप्ते घेतलेले असतात ना, ते बांधलेले असते त्यांना, असं असा विषय तो. म्हणून ते पोलीस आता त्या बसवाल्यांनी ते तहसीलदार शेवटी सगळ्यात मोठा अधिकारी तालुक्याचा, तो पूर्ण तालुका त्यांचे डिपार्टमेंट सगळे अंडरमध्ये असतात, त्यांनी या पोलिसाच्या अधिकाऱ्यांना डीवायएसपींना सूचना दिल्या पाहिजे, बुवा आम्हाला संरक्षण द्या, आम्हाला काय.
मागच्याच आठवड्यात सॉरी काही पंधरा वीस दिवसापूर्वी तुमची परिसरामध्ये कारवाई केली होती तहसीलदारांनी, त्याच्यावरती दंडात्मक कारवाई केली होती. मात्र त्याच ठिकाणी पुन्हा चार ते पाच जेसीबी फॉकलँड लावून पुन्हा तो व्यवसाय चालू आहे, हे देखील तहसीलदारांच्या निदर्शनात आलेलं आहे. त्याचे रील्स व्हायरल होत आहे, मात्र त्याच्यावर कुठलीही कारवाई होती नाही. फार चांगलं तुम्ही पूर्ण एपिसोडमध्ये तुम्ही फार चांगले उत्तर दिलेले आहे, तडकाफडकी उत्तर दिलेले आहे.
तहसीलदार असेल किंवा पोलीस प्रशासन असेल किंवा वाळू तस्कर असेल. त्यामुळं तुमची जी भूमिका आहे एकंदरीत जी सोशल मीडियावर होती तीच तुम्ही माध्यमांच्या समोर देखील दिली, त्याबद्दल न्यूज एन एम पी आपले आभार मानतो, धन्यवाद. आणि प्रेक्षकांनो, जर आपण बघितलं तर दिनेश फटांगरे यांनी आपली भूमिका स्पष्ट मांडलेली आहे.
आणि
अधिकाऱ्यांनी याचा नक्कीच विचार करायला पाहिजे, कारण आता पण दिनेश भाऊला काहीतरी बोलायचंय, कंटिन्यू करा सर
आणि मला तुमचं विशेष अभिमान अभि अभिनंदन करायचं आहे, कारण तुम्ही एक जागरूक पत्रकार आहे शौकत भाई. नाही तर माझी ही मुलाखत घ्यायला दुसऱ्या पत्रकाराची हिंमत नसती झाली, असं माझं मत आहे बरं का वैयक्तिक. कारण तुम्ही या प्रश्नावर कायम सातत्यानं आजपर्यंत मी पाहत आलेलो आहे का या प्रश्नावर तुम्ही सातत्यानं कायम हा तुमचा आंदोलन बातम्यांच्या माध्यमातून चुकीच्या विषयांवर तुम्ही कायम प्रकाश टाकतात, म्हणून मला तुमचा विशेष अभिमा अभिमान आहे पत्रकार म्हणून. एक सच्ची पत्रकारिता करीत असताना संगमनेरात आता मी बऱ्याच तीस वर्षापासून शिवसेनेचं काम करतो या ठिकाणी.
तुम्ही.
अशा अनेक नाही नाही नाही
तुम्ही आमचं अभिनंदन करताय, आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतोय.
नाही नाही हा अहो तुमचं कर्तव्य तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडता, त्याच्याबद्दल अभिनंदन करतो मी.
तुम्हाला जर ते पटत असेल नक्कीच तुम्ही
आणि अमोल भाऊची जी काही शक्ती या ठिकाणी या प्रतिमा तयार करण्याचं काम चालू आहे या तालुक्यात शहरात, तर त्याला ते जनतेसमोर वास्तव प्रकार आणण्याचं काम सुद्धा तुम्ही करता, त्याच्याबद्दल सुद्धा तुमचं अभिनंदन करतो.
नक्कीच ते आम्ही करणार, कारण जे सत्य आहे ते सत्य आहे. अमोल खतखळ पाटील असतील, बाळासाहेब थोरात असतील, सत्यजित तांबे असेल, जे चुकीचं आहे त्या ठिकाणी आम्ही चुकीची भूमिका आमची मांडलेली आहे. ज्या ठिकाणी सत्यता आहे ती सत्यताही आम्ही मांडलेली आहे. आज तुमची देखील सत्यता आम्ही जी सोशल मीडियावर पाहिली म्हणून आम्ही म्हटलो की तुम्ही एकदम प्रखर भूमिका मांडलेली आहे. मग ती कुठल्या व्यावसायिकाला वैयक्तिक धरून तुम्ही केलेली नाही. मी स्पष्ट बोलतो, तिकडं पुलाखाली मुस्लिम भाग असेल, इकडं पुलाखाली हिंदू मराठी माळी आपले बांधव असतील, तुम्ही प्रत्येकाची बाजू त्याच पद्धतीने, आणि जर ते गुन्हेगार आहेत तर त्यांना तुम्ही गुन्हेगारच संबोधलेला आहे, त्याबद्दल तुमचा कुठलाही असा संशय किंवा कुठलीही अशी जातपात धर्म ठेवून तुम्ही काही बोललेले नाही.
नाही नाही, वैयक्तिक आपला काही संबंध नाही ना कोणाशी, बरोबर आहे ना. अहो मी बरोबर.
गुन्हेगार प्रवृत्तीला आळा बसावा हीच तुमची मानसिकता आमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आज जनतेसमोर आम्ही मांडत आहोत. धन्यवाद.